पूर्वी एवढी कथा ऐकली. सर्व मान्यवरांचं पुनश्च एकदा साहित्य संमेलनाच्या संयोजन समितीच्या वतीने आम्ही मनपूर्वक हार्दिक.
तर बघा, आजच्या कार्यक्रमाचे जे अध्यक्ष आहेत ना, तर हां ओके, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष जे आहेत देवीदासजी फुलारे सर आणि घाडगे सर जे आहेत, पण त्यांनी इथं मला बोलण्याची संधी दिली, हे मी प्रथम त्यांचे आभार मानतो. आणि आता मी पुढं काय व्यक्त करणार आहे ते सांगतो मराठी भाषेबद्दल. आणि विशेषतः म्हणजे सकाळपासून मोठाले तर आहेतच, पण खास म्हणजे यांचं कौतुक करावं, जे चिमुकले आहेत ते ध्यान धरून ऐकतात, पण ते शोधत आहेत नेमकं कथा कथन कवी याचा काय उपयोग आम्हाला, त्यांची अशी नजर आपल्याकडे आहे, तर त्याबद्दल मी फक्त बोलणार आहे. तर या कथा कथनाचा तुम्हाला त्यातून काय फायदा होतो स्पर्धा परीक्षेसाठी हे मला सुचलं, ते तुमच्यापर्यंत पोहोचवतो. हे बघा, आता आता जस्ट पेपर झाला बघा काल रविवारी 2 फेब्रुवारीला, आणि तो कंबाईनचा पेपर होता STI PSI साठी, आणि तिथं सुद्धा एक प्रश्न विचारला होता आणि नेहमी तो प्रश्न विचारला जातो की तर तुम्हाला आयुष्यामध्ये ऑफिसर व्हायचंय, डॉक्टर व्हायचंय, इंजिनियर व्हायचंय, हो किंवा नाही बोला. मी इंग्रजीमध्ये पण बोलू शकतो येस ऑर not, पण अन्य मराठी साहित्य संमेलन आहे म्हणून हो किंवा नाही रिपीट बोला. व्हायचंय तर बघा लक्ष द्या आता की काय फायदा होतो याचा. महाराष्ट्र आहे आपला, आणि महाराष्ट्राच्या पश्चिमेला अरबी समुद्र आहे, मध्ये सह्याद्री आहे उत्तर दक्षिण पसरलेला, आणि त्या सह्याद्रीतून 3 रांगा आलेल्या आहेत. 3 रांगा आलेल्या आहेत. बघा लक्ष द्या, हा ऑफिसर व्हायचा असेल तर अभ्यास महाराष्ट्राचा भूगोल लक्षात कसा ठेवता येतो, कथेमधून कवितामधून हेच व्यक्त करणारा. किती रांगा आहेत महाराष्ट्राच्या? 3 रांगा, शाबास. आणि त्या 3 रांगा आणि एक वर महाराष्ट्राच्या उत्तरेला एक पर्वत आहे विंधे, विंधे नावाचा महाराष्ट्राच्या उत्तरेला, तिथून एक रांग आलेली आहे, ती एक अशा किती रांगा झाल्या महाराष्ट्रात? शाबास. आणि या रांगांचा क्रम लावा असं बोललं जातं परीक्षेला, किंवा त्या रांगांच्या दरम्यान नद्या कोणत्या वाहतात महाराष्ट्रात हे तुम्हाला भूगोल, तिथला भूमी जी आहे आपली महाराष्ट्रातली, खडक, मृदा, हवामान हे सगळं कळायला पाहिजे. आणि हे संकल्पनात्मक अभ्यास असतो. या संकल्पना क्लिअर होण्यासाठी ह्या कविता कथा कशा उपयोगात आणायच्या, तर पहा एक कथा सांगतो तुम्हाला. आपल्याला जायचंय औंढ्याला. कुठे जायचंय? ही कथा अशी आहे की मला ना टायटल माहीत आहे, मी अचानक सुचते मला ती बोलतो फक्त, तुम्ही टायटल द्या नंतर. कुठं जायचंय बोला? शंभू महादेवाचं दर्शन घ्यायला. कुठे जायचंय? आपण जेव्हा देवाला जातो तेव्हा घरून निघताना काय काय सोबत घेतो बोला?
शाबास शाबास शाबास. हळदी कुंकू जे काय आपण त्या पुड्या बांधतो, बरोबर आहे का? आहे ना? सगळ्यांना लेडीजना सगळ्यांना माहीत आहे ना की आपण काय करतो, पुड्या बांधतो घरून निघताना. म्हणजे आपण काय करणार, घरून पुड्या बांधणार आणि या वेळची आगळी वेगळी भेट. शंभू महादेवाकडे जायचंय ना, भलत्या सलत्याकडे जायचंय का? शंभू महादेवाकडे जायचं म्हणजे आगळी वेगळी भेट करायची. म्हणून एक नाही, दोन नाही, तीन नाही, आपण सात सात पुड्या बांधल्या. प्रत्येक वस्तूच्या कितल्या पुड्या बांधल्या बोला? घरून निघताना काय केलं, हळदी कुंकाच्या पुड्या बांधल्या प्रत्येक वस्तूच्या सात सात, बरोबर आहे. त्यानंतर गेलो आपण औंढ्यामध्ये. औंढ्यामध्ये गेल्यानंतर मग आपण तिथे गेल्यानंतर डायरेक्ट देवाच्या मंदिरामध्ये प्रवेश करणार का अगोदर काय बेल फूल वगैरे काय घेणार? नक्की आहे ना, बेल फूल घेणार की नाही? तर आपण बेलफूल घेताना यावेळेस जरा काहीतरी संकल्प करून गेलो आपण, नवीन काहीतरी करायचंय, देवाकडून काहीतरी मला मागायचंय, प्रार्थना करायची आहे. त्यासाठी आपण काय केलं, एक नाही दोन नाही सात माळा घेतल्या. घरून निघताना सात पुड्या, तिथं गेल्यावर काय घेतलं बोला? एक नाही दोन नाही तर सात माळा घेतल्या, सात. आणि नंतर मग आता आपण रांगेला लागलो. आपण काही भ्रष्टाचारी माणसं थोडी आहेत, आपण देवाचं दर्शन घ्यायला आपण आपल्या श्रमानं मिळवणार, आपण काय मधल्या मार्गाने थोडं जाणार आहे. तर आपण मग दर्शन घ्यायला कसं गेलो, रांगेमध्ये लागलो, आडमार्गांना नाही गेलो पैसे देऊन. मग रांगेमध्ये लागलो, एवढी घामाजोग खूप म्हणजे गर्दी होती, त्या गर्दीमध्ये एवढी गर्दी, घामाजोग झालो, नंबर नाही लागायला. आपल्यासोबत आजी होती घरची, आजीला दम लागायला, बाबा कधी होते दर्शन? होईल ना, थांब नका आजी, होईल दर्शन, जाऊ ना आता दर्शनाला. असं म्हणता म्हणता 4-5 घंटे गेले ना, 4-5 घंटे गेले, 4-5. मग आता काय करायचे? तर तुम्हाला या लहान मुलांना कल्पना सुचली, आजीमाय आजीमाय एक आयडिया सांगतो, देवाकडे जायचं असेल तर देव हा काय करतो, भक्त सच्चा की खोटा हा चेक करत असतो, तपासत असतो. मग आपण काय करू त्यासाठी सांग बरं, खरा भक्त दाखवण्यासाठी. तर मग तुम्ही त्यावेळेस सांगितलं की आजीमाय आजीमाय आपण काय करू, देवासाठी एक हरिश्चंद्र राजा होता. कोणता राजा होता? आणि तो सच्चा होता की नाही? होता ना. तर त्या हरिश्चंद्र राजाची मूर्ती इमानदार सच्चा या हे दाखवण्यासाठी तुम्ही ती मूर्ती मग आता रांगेत असतानाच बाजूला जाऊन एक मूर्ती घेतली. लक्षात ठेवा, घरून निघताना काय घेतलं बेटा? 7 पुड्या. त्यानंतर काय घेतलं? सात माळ्या घेतल्या, एक नाही दोन नाही, किती? 7. आणि मग खूप घामाजोग झाले, नंबर लागत नाही म्हणून देवाला प्रसन्न अजून करायचंय, सच्चा दाखवायचंय म्हणून काय घेतलं?
हा, आणि मग मूर्ती घेतली की देवाला वाटलं अरे यांचा नंबर लागला पाहिजे. झोपाझोप लोक आत गेले, पटकन लगे नंबर लागला आणि आपलं दर्शन झालं. मग शंभू महादेवाचं दर्शन झालं, मस्तक शंभू महादेवाच्या चरणावर ठेवलं आपण, म्हणजे औंढ्याचं दर्शन पूर्ण झालं. आता ही स्टोरी जर लक्षात असेल तर महाराष्ट्रातल्या रांगेंचा क्रम तुम्ही पाठ केला, जे तुम्ही आतापर्यंत वाचून बी नसेल लक्षात आला, किंवा तुम्ही जर आतापर्यंत घोटू घोटू पाठ करतात पण त्यांना लक्षात येत नाही, पण तुम्हाला सगळ्यांना क्रम पाठ झाला, तुम्हाला पण कळालं नाही कसा पाठ झाला, काही बुद्धीला काही लागला का खुराक, सहज झाला. कसा सांगतो, घरून जाताना काय घेतलं, सात पुड्या म्हणजे सात पुडा नावाची रांग, ती विंध्य पर्वतातून आलेली. सात पुड्या म्हणजे कोणती रांग? सातपुडा नावाची रांग आहे, विंध्य पर्वतातून महाराष्ट्रात आली हा उत्तरेची. त्यानंतर काय घेतलं बेटा, म्हणून सात माळा अजिंठा नावाची रांग आहे महाराष्ट्रातली, त्याच्या खाली उत्तरेकडून खाली येत आहे आपण. सातपुडा विंध्येतून आलेली, आता सात माळा अजिंठा, सात माळा अजिंठा म्हणतो. त्याच्यानंतर काय घेतलं बेटा आपण, हरिश्चंद्र राजाची मूर्ती म्हणजेच हरिश्चंद्र बालाघाट नावाची रांग आहे. हरिश्चंद्र बालाघाट नावाची रांग आली आहे महाराष्ट्रात ती, म्हणजे वरून सातपुडा, सात माळा आणि त्यानंतर हरिश्चंद्र राजाची मूर्ती, आणि त्याच्यानंतर मग कुठे गेलो आपण, दर्शन कोणाचं, शंभू महादेवाचं. म्हणून शंभू महादेवाचं दर्शन घेतलं. ही शंभू महादेव नावाची रांग सगळ्यात दक्षिणेची चौथी रांग, म्हणजे चार रांगा महाराष्ट्रातल्या पाठ झाल्या का बोला मला, कशामुळे झाल्या? आणि हेच तुमचं संकल्पनात्मक वृत्ती वाढण्यासाठी, तुमच्या संकल्पना जाग्या होण्यासाठी आपल्या मेंदूमध्ये जे काही न्यूरॉन्स असतात, हे जर जंक्शन तुटले न्यूरॉन्सचे तर बुद्धी काम करत नाही. आणि जंक्शन जोडण्यासाठी विज्ञान सांगतो, सायनाप्स जोडण्यासाठी कथा, कविता यांचा उपयोग करायला पाहिजे. त्यासाठी हे संमेलन घेतले पाहिजेत आणि ती मायबोलीच आपल्याला जागा करू शकते, इंग्लिश स्कूल नाही जागा करू शकत. हा मान्य आहे ना, तुम्ही मराठीमध्ये शिकून सेमी घेतलं, मॅथ सायन्स तुम्ही इंग्लिशमध्ये शिकावं लागल, नाहीतर मग त्यातही मागं पडणार तुम्ही. पण नुसतं काय होत आहे, इंग्लिश इंग्लिश इंग्लिश, पहिल्या वर्गापासून जन्म झाला की त्याला बाप त्याचा म्हणतो इंग्लिश का? त्या मुलाचा बाप जो आहे तो इंग्लिशला फेल झाला नाही, आता शेतात काम करतो, मग त्याला वाटतं इंग्लिश स्कूलला टाकलं म्हणजे काय होईल, माझा मुलगा साहेब होईल, माझी मुलगी साहेबीन होईल. पण बेटा हे बियाणंच इथं आलेलं आहे ते इंग्रजांच्या मार्फत. शिवाजीराजे म्हणले होते की जो पश्चिम किनाऱ्यावर जो येऊन पोहोचलेले जे युरोपियन आहे त्यांच्यापासून सावध राहा, आणि ते सावध होण्याची वेळ आपण तेव्हापासून सोडली तर ताब्यात त्यांच्या गेला भारत 1757ला प्लासीमुळं. आणि त्यांनीच इथं ते त्यांचा धर्मप्रसार करण्यासाठी इंग्रजी आणलेली आहे, त्यांच्या इंग्लिश शाळा ओपन झालेल्या आहेत. आणि आपण सुद्धा मग आता सुरू केले त्याला गावगाव English school, English school, English school.
मान्य आहे, इंग्लिशमधून नॉलेज घेऊ ना आपण, विरोध नाही करायचा, पण त्या ओघामध्ये आपली मराठी भाषा, आपली मायबोली आपण सोडायची नाही. आणि जगाचं नॉलेज मिळवण्यासाठी आपण इंग्रजी ते घेण्यासाठी सेमीचा मार्ग अवलंबायला पाहिजे, एक माझं असं म्हणणं आहे.